धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित महारक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. एकूण दहा ठिकाणी रक्तदान शिबिर पार पडले. मंचर, रांजणी, कुरवंडी, निरगुडसर, म्हाळुंगे पडवळ, निमगाव सावा, टाकळी हाजी, पिंपरखेड, जुन्नर, आळेफाटा या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामधील सर्वच ठिकाणी रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या सर्वांचे आभार धर्मवीर चंद्रशेखर बाणखेले प्रतिष्ठानचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर अध्यक्ष सुहास बाणखेले यांनी मानलेत. गेले पंधरा वर्षांपासून धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले प्रतिष्ठानच्या वतीनं हा उपक्रम राबवला जातोय. यामुळे गरजू व्यक्तीला रक्त उपलब्ध करून दिलं जात आहे. या शिबिरामध्ये रक्तदान केलेल्या रक्तदात्याला पुढील वर्षभरामध्ये रक्ताची आवश्यकता भासल्यास त्याला मोफत रक्त उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असं प्रतिष्ठानच्या वतीनं सांगण्यात आलंय.
धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या तेराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त धर्मवीर चंद्रशेखर बाणखेले प्रतिष्ठानच्या माध्यमातून मंचर शहर असेल किंवा इतर नऊ ठिकाणं, मग रांजणी आहे, निरगुडसर आहे, कुरवंडी आहे, त्याचबरोबर निमगाव सावा आहे, टाकळे हाजी, पिंपरखेड, जुन्नर, आळेफाटा अशा इतर ठिकाणी नऊ आणि एक मंचर अशा दहा ठिकाणी हे महारक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. आज आपण पाहतो की सकाळपासून इथं रक्तदानाची सगळ्याच ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने रक्तदान होत असताना खऱ्या अर्थानं एक रक्त काय आणि दहा रक्ताच्या पिशव्या काय, शेवटी एक रक्ताच्या पिशवीने सुद्धा एका माणसाचा कुठंतरी जीव वाचणार आहे. तर अशा अनुषंगाने गेली अनेक वर्ष म्हणजे पंधरा वर्ष झाली तशी पाहिलं तर धर्मवीर चंद्रशेखरांना हयात असताना हे खऱ्या अर्थानं लावलेलं रोपटं रक्तदानाचं आज वटवृक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी भरलेलं दिसतंय. आणि खऱ्या अर्थानं कधी कोणाला वर्षभरात कुठेही रक्ताची गरज लागली तर त्याला त्या ठिकाणी रक्त पोच करायची, मोफत पोच करायची व्यवस्था ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत असते. आणि खऱ्या अर्थाने हीच या रक्तदानाची खऱ्या अर्थानं पोच पावती आहे. इथून पुढच्याही काळात अतिशय चांगल्या पद्धतीने असे स्तुत्य उपक्रम हे प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवले जातील असे मी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.